वार शनिवार एकोणतीस मार्चचा दिवस वेळ होती सायंकाळी सातच्या दरम्यानची आणि ठिकाण यवतमाळ जिल्ह्यातली आर्णी शहर शहरातील माहू रोडवरील ट्रॅव्हल्स पॉइंटवर ओम बुटले नावाचा व्यक्ती आपली पत्नी आणि आपल्या तीन वर्षाच्या छोट्या बाळासोबत पुण्याला जाण्यासाठी ट्रॅव्हलची तिथे वाट बघत होते तेवढ्यात त्या ठिकाणी अचानक तीन व्यक्ती आपल्या हातात तलवार चाकूसारखी हत्यारं घेऊन येतात आणि ओम बुटलेवर हल्ला चढवतात तो आपले प्राण वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने मुख्य रस्त्यावर पळत सुटतो मात्र पळत असतानाच त्याला ठोकर लागते आणि तो खाली पडतो मारेकरी त्याला घेरतात आणि थेट तलवारीने त्याच्यावर जीव घेणं हल्ला करतात बायकोसमोर तिचा नवरा आणि तीन वर्षाच्या लहान लेकरासमोर त्याचा बाप रक्ताच्या थरोळ्यात निपचीत पडलेला असतो वाढदिवसाच्या दिवशीच ओम मुटलेवर अंत्यसंस्काराची वेळ येते पण ओमचा असा रक्तरंजित शेवट का झाला खून का बदला खून या मानसिकतेतून मारेकर यांनी त्याला संपवलं अशी चर्चा आता कारंगली आहे त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ नमस्कार मी आरती तुम्ही बघताय महाराष्ट्रभूमी राज्यातली वाढती गुन्हेगारी सध्या चिंतेचा विषय झाली आहे अशातच शनिवारी आर्णी शहरात धक्कादायक घटना घडली ज्यामुळे संपूर्ण यवतमाळ जिल्हा हादरून गेलाय ओम गजानन बुटले या पंचवीस वर्षीय तरुणाचा निर्गुण खून करण्यात आला मात्र त्याचं कारण जाणून घेण्यासाठी आपल्याला दोन वर्ष माग जावं लागेल तर आर्णी तालुक्यातील कोळवण हे गाव अजय अवधूत तिघलवाड हा बावीस वर्षीय तरुण याच गावचा दोन वर्षापूर्वी आर्णी शहरात दुर्गा देवी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं त्यानंतर दुर्गा देवी विसर्जनाच्या दिवशी अजय दिगलवाड आणि ओम मुटले यांच्यामध्ये शुल्लक कारणावरून वाद झाला अलीकडच्या काळात कारण जरी किरकोळ असलं तरी तरुण मायाची पोरं लवकर गरम होतात त्याचाच परिणाम त्या वादाचं रूपांतर जोरदार भांडणात झालं आणि अजय दिगलवाड या तरुणाचा ओम बुटले आणि दत्ता वानखेडे यांनी खून केला त्यानंतर आरोपींना अटकही झाली कायदेशीर न्यायालयीन प्रक्रियाही चालू होती पण दुसरीकडे आपल्या तरण्याबान पोराला गमवलेल्या बापाच्या मनात सुडाचा अग्नी पेट घेत होता दिवसामागून दिवस गेले पण काही केल्या मुलाला गमवल्याचं दुःख बापाच्या मनातून जात नव्हतं कुठलेही कारण नसताना आपल्या मुलाचा नाहक बळी गेला याची खंत अजयचे वडील अवधूत तिघलवाड यांना वाटत होती आणि अशातच या प्रकरणातील आरोपी ओम बुटले पंधरा दिवसापूर्वी जामिनावर बाहेर आला ही बातमी अवधूत मारेकऱ्याला सोडायचं नाही या मानसिकतेतून अवधूत तिघलवाड ओमच्या हालचालीवर लक्ष ठेवून होते आपल्या मुलाचा मारेकरी न्यायालयाच्या तारखेसाठी आर्णी शहरात आल्याची बातमी त्यांना कळाली आणि त्यांनी ओमचा पाठलाग चालू केला शनिवारी सायंकाळी सात वाजता रोडवरील पॉइंटवर ओम बुटले आपली बायको आणि छोट्या बाळासह पुण्याला जाणाऱ्या वाट पाहत होते पाळ ठेवून असलेले अवधूत तिघलवाड आपल्या सहकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी पोहोचले आणि ओमवर हल्ला चढवला जीव वाचवण्यासाठी ओम मुख्य रस्त्यांना पळायला लागला पण पायाला ठेच लावून तो रस्त्यातच कोसळला त्यानंतर हल्लेखोरांनी त्याच्यावर तलवारी चाकूने साप वार केले आणि हल्लेखोर पसार झाले रक्ताने माखलेला ओम मुख्य रस्त्यावरच आपली पत्नी आणि बाळासमोर निश्चिंत पडला होता गंभीर जखमी अवस्थेत ओमला लगेच ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं पण तिथल्या डॉक्टरांनी ओमला पुढील उपचारासाठी यवतमाळला नेण्याचा सल्ला दिला यवतमाळमधील रुग्णालयात उपचार करण्यासाठी जात असताना वाटेतच ओमचा मृत्यू झाला दुसऱ्याच दिवशी म्हणजे तीस तारखेला त्याचा वाढदिवस होता परंतु वाढदिवसाच्या दिवशीच त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली या घटनेची माहिती मिळताच आर्मी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि त्यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि त्यांनी पुढील तपास सुरू केला उपविभागीय पोलीस अधिकारी चुलू मुल्ला राजनीकांत यांनी देखील घटनास्थळी भेट देत आरोपींना पकडण्यासाठी यंत्रणा हलवली त्यानंतर पोलिसांनी पन्नास वर्षीय अवधूत सूर्यभान यांच्यासह इतर दोन आरोपींना ताब्यात घेतल्याचं बोललं जाते या घटनेने हजरलेल्या भयभीत झालेल्या अर्णी शहरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय सध्या ही घटना संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय बनली असून त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येऊ लागल्या दिवसाढवळ्या खून करून खुणी जामिनावर बाहेर येतो कसा कोर्टाच्या पायऱ्या चढून चढून बाप झिजला असेल न्याय व्यवस्थेतून न्याय मिळाला नसल्याने पोराच्या बापाने कायदा हातात घेतला असेल मृत पोराला न्याय मिळत नसेल तर हद्बळ झालेला बाप काय करणार अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया समाज माध्यमावर बघायला मिळतात आता या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी महाराष्ट्रभूमी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा